तर आम्ही आता आलेलो आहे डीमार्टला आणि आमची गाडी नाहीये, त्याच्यामुळं आम्ही स्कूटीवर आलेलो आहे. KITTU दादाला आम्ही चक KITTU दादाला आम्ही नाही का चकना मारून आलेलो आहे, चकना मारून आलेलो आहे.
क्या क्या बोला तूने?
ते पण इतकं घाई घाई आलेलं आहे,
आवाज आवाज येतोय का तुम्हाला?
आवाज नाही येते.
कारण इकडे ट्रक वगैरे.
तर आता आम्ही ना पेट्रोल टाकायला आलेलो आहे आणि धावा आमची आमच्या असं हाल कधी झाले नाही. आता गाडी होतं तर बरं होतं आणि सगळं सामान आलं असं, तर त्याच्यामुळे मी थोडं थोडं सामान घेणार आहे. आणि बाकी सगळं सामान मी सांगितलेलं आहे. आमचं अर्ध सामान सगळं घरी मी दाखवून आले आणि लिस्ट लिस्ट करून आले.
आज नाही का खूप जास्त हालत होणार आहे.
इतकी हालत होणार आहे.
अरे ऐकून तर घे माझं हे.
<laughs> बरं बोला, चला बोला. इतकी हालत होणार आहे कारण एक तेला डब्बा समोर घेणार आहे आणि पाठीमाग माझ्याजवळ गोणी देणार आहे. लय हालत होणार आहे. आणि नंतर आता थंडी पण वाजू लागली, मी जॉकेट आणलेलं आहे. तुम्ही तर बरं स्वेटर सारखं घातलेलं आहे.
मग
डीमार्ट मध्ये काय एवढं सामान घ्यायचं नाही मला. दोन्ही पण
उतर ना, त्यांना हवा भरून.
थांबा, ए थांबा थांबा, समोर नका घेऊ, हवा भरण्यात चालली.
कैसा मिट्टी गया कैसा हराया.
<laughs> माझ्या तोंडात काहीतरी उडाले माहिती का?
आम्ही या स्कूटीमध्ये आलोय आणि एवढी परेशानी होणार आहे आता. हे बघा डीमार्ट, आमच्या इकडचं छोटंसं डीमार्ट.
हम्म
एवढी परेशानी होणार आहे ना, कारण की आम्ही बॅग याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि ह्या सीटवर आता इथं पुढं अर्धा सामान आणि बाकी मायरा पकडणार आहे अर्धा सामान. तर चला आपण जाऊयात डायरेक्ट डीमार्टला.
काय एवढं सामान नाही घ्यायचं कारण अर्ध अर्ध सामान आमचं घरी आहे.
जास्त नाही, थोडंसंच घेऊ.
पहिलेच दोन दोन तीन तीन किलो डाळी आणि दोन दोन
हा, मायराला थंडी वाजते का? कसा ड्रेस घातला बघा मायराने.
<laughs> तुम्ही घालायला लावलं नाही.
लाज पण वाटते आणि थंडी पण वाजते.
लाज पण वाटी आणि थंडी पण वाटी, पण मी जॉकेट आणलेलं आहे नंतर घालायला.
ते काय बोलत होती माहिती का, माझा भाऊ असताना तर असं कधीच नसतं फिरवलं मला, आता नवऱ्याच्या जीवावर आयुष करून घेते. बोलली का नाही?
बोलले ना आता तो जर असता तर म्हणला असं असे कपडे नाही घालायचे, पाहिलं सुद्धा पण नसतं माझ्याकडे असं बोल, क्रॉप टॉप नाही घालून दिला कधी त्यानं मला, असं बोलायचंय मला.
हा, तर मी किती पण बोललो तरी तू घालणारच आहे ना. <laughs>
मी तुम्हाला विचारून घातलंय पण घरी.
घाल मग, चांगलं दिसतंय.
हा तुम्ही बोलले घाल हा ड्रे टॉप त्याच्या म्हणून घाल.
एवढं काय चांगलं दिसतंय ना मग.
हा
चला जाऊयात आता, सामान घेऊयात, जे मेन काम आहे ते जाऊया.
हा नाही ते जसं आमचं फॅशन शो दाखवला तर तुम्ही <laughs> सामान आपलं विसरून जाईन.
हा, आठवण ठेवलंय ना बरोबर?
मी लिस्ट करून आणलेलं आहे. हा हा तू व्हॉट्सअपला वाटतो
लिस्ट आहे ना बरोबर? चला चला ठीक आहे. ठीक आहे.
हे बाथरूम मध्ये टाकण्यासाठी अर्धच झाला.
एवढं एवढं सामान भरलेलं आहे, अजून भरायचं बाकी आहे. देवपूजेला सगळं काही घ्यायचं असेल तर घेऊन टाक.
काय घे, कोणत्या पूजेला?
देवपूजेला.
हा देवपूजेला, देवपूजेला तेल आहे ना, कापूर पण आहे, कापूर पण आहे.
हम्म हम्म घे पटापट.
हम्म एवढं सामान घेतलंय मी. हे बघा KITTUच राहिले ना बाई इम्पॉर्टंट.
किट्टूच घेतलं मी बुक. हे बघ, KITTUला बुक घेतली.
बुक नाही, बॉडी लोशन, बॉडी वॉश.
मग हा, बॉडी लोशन.
आपली गाडी नाही, अर्ध सामान आहे, स्कूटीवर न्यायचंय आपल्याला. आणि गाडी असते डायरेक्ट माहिती का तीन ट्रॉले झाले असते. <laughs>
झालं दहा हजार बिल झालं, दहाच्या वरती जाईल, तेव्हा दहाच्या वरती गेलो.
हा अर्ध सामान आहे, अर्ध आहे फक्त आमचं अर्ध सामान झालेलं आहे. अर्ध <laughs>
लय हळूहळू बोलती का? पैसे गेले त्याच्यामुळे ते हळूहळू आवाज निघतोय. आणि थकलेलो पण आम्ही. हे बघा दोन ट्रॉल्या भरलेल्या आहेत आमच्या.
किती वाजता आलो होतो आपण?
या संध्याकाळी आलो होतो पण दोन ट्रॉल्या भरल्या आणि आमच्या आता एवढ्या हालत होणार आहेत ना, डायरेक्ट गाडीवर घेऊन.
किती वाजेला? आणि आमच्या अर्ध सामानातलं पण मी बोलले ते ना, मी माझं अर्ध सामान अर्ध घरी माझं सामान आहे. पण
हे तर अजून काहीच नाहीये, अजून तांदूळ घ्यायचे आहेत बाहेरून.
KITTU दादा असते तर तीन ट्रॉले भरले असते. अजून आमचं सामान राहिलेलं आहे, अजून तांदूळ राहिलेले बाहेरचे आणि खारी आणि परत काहीतरी सामान राहिलेलं आहे.
हम्म हम्म
तर तिथे भेटले नाही आणि शाही जिरे पण भेटले नाही मला डीमार्ट मध्ये, बाहेर घ्यायचे ते.
बोल, हे घे जॅकेट घाल. ही पूर्ण तयारी करून आलेली आहे, कारण की नाही का पहिले हिने जॅकेट घेतलेलं आहे, हिला माहिती होतं रात्र होईल आणि रात्र झाल्यानंतर हिला थंडी वाजेल.
हा, मग थंडी वाजणार.
चॅप्टर आहे हा तू. चला
हे बसा का त्याच्यामध्ये सांग, तुम्हीच सांगा कसं बसणार.
आता ही गोणी आहे आमच्याकडे, ही गोणी घेऊन जायची आम्हाला. चला
मी माझी तयारी करते बाई, लय थंडी वाजते.
बसवतो बसवतो मी. एवढ्या पंधरा पंधरा किलो आणलं थकले मी, पाकी एवढं आणलं. मम्मी कुठे?
मम्मी बापरे, मम्मी बास्केट मधलं सामान आणलंय.
अरे देवा,
आमच्यामध्ये काहीच ताकद नाही का माय. पप्पा का सांगते काय माहित वरती
आता सामान आता भरते का नंतर भरते? हो
सामान दाखवायचं ना KITTU दादाला.
टिकत टिकत आली का नाही?
लय अवघड आहे सामान आणायला, लय अवघड आहे.
टिकत टिकत आहे. अरे बापरे, पाय एवढंच मोठं आहे माझ्याची.
हा एवढंच आहे.
थकली? काय कामाचे नाही तुम्ही.
पाणी पाणी प्यायचं मला. याला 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 काहीच नाही आणलं मी, काहीच नाही आणलेलं मी.
KITTU तुला,
तुला काय करायचं घे करून.
दम लागल्यावर नको पाणी पिऊ.
किट्ट्या तुला हे आणलेलं आहे.
तर तू बोल ना मम्मी, मी तुझ्या प्याल करतो तुझं सगळं क्यात बोली शकत, क्यात बोली शकत, फक्त एवढं बोल तू मला मम्मी तुम्हाला.
त्याला
सोड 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 सोड, पाहिलं काढलं काहीतरी.
पहिलं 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 पाहिलं नाही ना, पाहिलं काहीतरी पाहिलंच नाही आता, काहीतरी पाहिलंच असेल त्याला, मला माहिती ना.
काय पाहिलं?
ते पाय पाहिलं का?
काय पाहिलं तर मग
हा हा आता काय करतो काय माहित.
थांब थांब थांब, त्याला बघू दे.
बघू दे त्याला.
अरे बापले, अरे बापरे.
हे तू का ना आला सामान गॅलरी खाली मग? आईल कशाला पाठवलं मग?
नाही हे बाई, याला हे दिसले नाही.
मी काय मी काय पोरगी आहे एक
काढलं पाहिजे त्याने.
देवा,
खेळलेलं
काय पोरगी खेळत
पोरीचं एक काय आहे? पोरीचं आहे
एक इथं पोली ना म्हणून
अरे पोर
बोलले ते मी पोरीचं स्टिकर असं की पोरीचंच बोलतो मी. कंपास पण घ्यायला लागले काय मग पोरीचं असं की पोरीचं बोलतो.
तेच ना, ते घेत नाही ना, खेळत नाही ना पोरीचं काही.
खेळतोय खेळतो.
अरे बोलायचे ते पोली आणि पोरगी पण खेळती.
पोराचं आहे ते KITTU.
दादा, एवढं उचल नको उचल तू.
किती आम्हाला इतका दम लागलाय,
ते सांडल राजा.
लय दम लागलाय रे पिल्लू मला.
या पॅकेट मध्ये काय?
या पॅकेट मध्ये आले ते घे ना.
आणि एक बियर आणली किती होता पियला किती होता. एक बियर प्यायची. एक शॅम्पू आणलाय, बियर शॅम्पू आहे, नाव बस बियर आहे.
हा, बरं झालं.
खोला
हा, असू दे.
चांगलं आहे का?
दादा, इकडे दाखव रे.
खोल
अरे बापरे, मस्त खेळू आपण आता.
खेळायचंय बरं आता तुला बॅट बॉल असं.
खोला.
आपण खेळू आता घरात.
आ खोल
तू तिकडून, बाबा तिकडून, तू इकडून
अरे, थोड्या टायमाला खोलते ना,
खोल
खेळायचं.
थोड्या टायमाला खोलते ना.
आ खोला
चल लवकर हो.
बिस्किट बिस्किट आहे किती आता बिस्किट बघ. त्याला कॅडबरी द्या त्याची, तो आला ना सोबत.
काय खाय बाळाच्या बाई.
जरे गेले गेले.
अरे बापरे, माझ्या बाळाला
आई खोला.
ड्रॉइंग बुक पण आली की तुला.
बापरे ना.
ड्रॉइंग बुक, पेन्सिल आणलं परत.
मिकी माऊस तुला मला आवडलं. मिकी माऊस, मिकी माऊस
आवडतं ना मग? कर काय कर.
हा, बरं झालं, माझं बाळ खुश झालं आता.
पाय माझ्या म्हणण्याचा मी एवढा खाली करेल.
हा
हा ड्रॉइंग बुक बघ,
चांगला आहे ना हात पुसायला.
हा, छान.
मोठी वाली ड्रॉइंग बुक आणली की तुला.
जेवण हा.
छान आहे का?
हात जेवण झालं त्या हात.
आता लिहू शकतो बाबा, एकदाच नको फाडून टाकू.
याच्या मी लिहू बी शकतो.
याच्यामध्ये एक राहिलाय तांदूळाची बॅग.
उद्या.
सामान आम्हाला पाय ठेवायला पण जागा नव्हती, तर इथून त्या
हा ना, एवढीशा गाडीमध्ये.
आई खोल.
माणसाकडूनच घेऊ आपण.
हा,
कसं तरी ऍडजस्ट करून एका पायावर त्याला डबा आणलाय मी.
तेच ना.
आई या बायकोला पॅकेट मी स्वतः
गाडी नसली एवढं चांगलं आपल्या गाडीमध्ये.
अरे बापरे,
पाण्याच्या बाटल्या किती वेळेस आणतात?
आता ही माझी
यायची ती यान चार बाटल्या पडलं
काय?
चार नाही, माझी किट्ट्याने फोडतोय. किट्ट्या
हा,
त्याची बॉटल येते, मी नाही आणली बॉटल.
किट्ट्या दे रे थोडं.
काय मला पाण्याची बॉटल आहे.
पिल्लू हे बघ, हे बघ कसं करतोय आता. अभ्यास करणार किटो आमचा.
लाईट लाव ना, लाईट लाव ना.
तर मी नाही का पेन्सिल दिला त्याला, बोलले एक पण पेन्सिल नाही हरवायची.
किट्ट्या खरोखरचा अभ्यास केला पाहिजे बरं का तू, बर का?
सगळं झाल्यावर माझ्या जवळ
खरोखरचा अभ्यास कर बरं.
कसं आणायचं?
खरोखरचा अभ्यास करणार.
हा सगळे पेन्सिल
तर माहिती मग एक पण पेन्सिल या पाय, एक पण पेन्सिल हरवली ना तू तर पहिल्यापासून लय मोठा हरवला, आता मोठा मोठा आल्यानंतर डायरेक्ट तू मोठा हरवला ना आता, त्याच्यामुळे यातले एक पेन पेन्सिल गेली तर बघ सगळे कलर याच्यामध्ये, सगळे कलर ना.
परत अभ्यास झाल्यावर परत ठेवून द्यायचे ना त्याच्यामध्ये.
आणि इंग्लिश मध्ये बोला, याला काय बोलते, याला काय बोलते, याला बीट बोलते, याला बटरफ्लाय बोलते, सगळं असं बोला. लेस्ट याला शिकवा.
हे खोलायचं कसं?
बॅग दे, मी खोलून दे त्याला, खोलून दे, खोलून.
हे बा, आणि असा कलर नाही भरायचा पिल्लू, बाहेर नाही भरायचा, हे असं बाहेर नाही जाऊ द्यायचं. हे बाय
तू कलर दिला का?
त्यानंतर
काय बनवून दाखवतो तुम्हाला सांग,
एटी वाटत त्याच्यामध्ये आहे ना.
काय काय बनवून दाखवतो लवकर सांग.
One two three four five
याच्यामध्ये जानवर बी आहे.
जानवर आहे ना, तर काय बनवून दाखवतो सांग मला. बियर
हे कलर त्याच्यामध्ये
पोरगा
हा
अकरा कलर त्याच्यामध्ये,
काय बनवून दाखवतो सांग लवकर.
पोरगा
पोलगा कुठे
पोरगा भेटला होता मला.
भेटला होता? दाखव.
बारा कलर आहे, बारा.
हे वाला हॉटेल, हे हॉटेल वाला हॉटेल.
शेफ का हॉटेलवाला ना बनवून दाखव. पूर्ण कंप्लीट करून तशाला तसा कलर द्या, सेम टू सेम.
टिकली.
थांबाला पेन्सिल ठेवले.
हा बरं, पेन्सिल ठेव.
आपण ना स्कूलमध्ये शाळेमध्ये तर आपल्या बारका बारकालाच आहे की नाही छोट छोट्याला.
हम्म.
टिकला बी कलर्स खूप मोठे.
कुठं बघ कसं लाईन सीट लावतो तिकडं बघ.
माझ्या स्कूलमध्ये.
कोणते कलर सांगायचंय?
हम्म.
कोणते कोणते कलरचे इंग्लिश मध्ये बोल. कोणता कलर तुझ्या हातामध्ये आता?
यो.
अजून किती बोललो?
एक बोललो नाही अजून.
<laughs>
अरे बोल ना,
सगळे कलर
सगळे कलर बोल ना आता. हा कोणता कलर तुझ्या हातातला?
यांना साईडला करू द्या आता.
हा आता हा ग्रीन.
मला घेईन आणि बाईकला बसवतो.
आणि तुझ्या हातातला कोणता हा आता?
बॅक.
आणि तो खालचा कोणता आहे?
घेईन.
आणि तो दुसरा खालचा
ते मच्छर यायला तर उघडं कशाला केलंस?
घेऊ.
ते शूज ठेवले मी आता. आणि तो आला
चल, मला मास्टर शेफ पूर्ण कंप्लीट करून दाखव हा किट्टू दादा.
त्या किती भर लाईनी शिकला तिकडे बघ पेन्सिल लय टिपटॉप येते.
हा ना, भारी लावलं पेन्सिल.
हे चार पेन्सिल कुठे ठेवतं?
हा
कुठे ठेवते चार?
चार या साईडला ठेव ना. हा, या साईडला ठेव, या वरती ठेव ना ते त्यांच्या त्यांच्या वरती ठेव ना.
ब्ल्यू कलर त्या.
हा, वरती ठेव. व्हेरी
आणि ते हे कोणता कलर तुझ्या हातातला?
यो.
हा ऑरेंज.
ऑरेंज.
Very good.
आणि हा तुझ्या हातातला
ब्राऊन.
ब्राऊन कलर. बघितलं का? लय हुशार आहे तू.
<laughs> हा,
आज कोणता डे पिलू?
यो स्पायडरमॅन वाला बॉक्स आहे माझा.
आजचा डे कोणता इंग्लिश मध्ये बोल.
थांबा, उघडू द्या आता.
हे तू शेप
मी तू सकाळी बोलला ना मला वेनसडे आज.
शेफ मध्ये शेफ किट्टू दादा, शेफचा तोच कलर ठेव हा. चला चल, करू दे त्याला, अभ्यास करू दे, आपण त्याच्यावर लक्ष नको देऊ.
कलरचे.
बारा कलर आहे बरं त्यामध्ये.
बारा आहे. हा,
हा मी त्याच्याकडून बाराच घेईन व्यवस्थित.
बारा द्यायचे बरं का नंतर.
उद्यापर्यंत त्यातले पाच राहिले कलर तर पाय,
हा, परत द्यायचे नाही मग त्याला.
एक पण हरवलं तर पाय.
नीट व्यवस्थित त्या कंपास बॉक्स मध्ये ठेवून द्यायचं अभ्यास झाल्यावर. हा.